अवधूत चिंतन गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. 21 जुलैला गुरुपौर्णिमा आहे आणि या गुरुपौर्णिमेला आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे. आपल्या आयुष्यातील दुःख संकटे दूर व्हावेत असे वाटत असेल तर तुम्ही देखील स्वामी सेवा करून पहा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. मी आज तुम्हाला 3 सेवा सांगणार आहे स्वामींच्या. त्यातील तुम्ही कोणतीही सेवा करू शकता आणि जर तुम्ही तिन्ही सेवा केला तर सोन्याहून पिवळं काहीच नाही. 21 दिवस स्वामी चरित्र सारामृतचं पठण करायचं आहे. रोज 21 दिवस स्वामींचं पारायण करायचं आहे. म्हणजे रोज 21 अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत, असं 21 दिवस करायचे आहे. दुसरी सेवा म्हणजे तारक मंत्राची. स्वामींनी आपल्याला खूप महत्त्वाचा असा मंत्र दिलेला आहे, तो म्हणजे तारक मंत्र. 21 दिवस तारक मंत्र आपल्याला बोलायचा आहे. म्हणजे रोज 11 वेळा स्वामींचा तारक मंत्र बोलायचा आहे. त्याचे रोज 11 वेळा पठण करायचं आणि असं 21 दिवस करायचं आहे. आणि तिसरी जी सेवा आहे ती म्हणजे नामस्मरण. नामस्मरण ही अशी सेवा आहे की तुम्ही ती कुठेही करू शकता. म्हणजे आपण जेव्हा बाहेर जातो कुठं पण करू शकतो की श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं बोलू शकतो. ही तर स्वामींची खूप छान अशी सेवा आहे. तरी पण तुम्ही रोज 108 वेळा श्री स्वामी समर्थ बोलायचं आहे, असं 11 माळी जप करायचं आहे रोज 21 दिवस. 11 माळी जप करायचा रोज 21 दिवस. अशी तुम्ही ही स्वामींची या 3 सेवा सांगितल्या, तुम्ही कोणतीही सेवा करू शकता आणि तिन्ही जरी सेवा केला तर त्याचे तुम्हाला फायदा होणारच आहे. आणि कोणतीही सेवा करण्याअगोदर संकल्प करा, जी तुमची इच्छा आहे ती स्वामींना सांगा, स्वामींवर विश्वास ठेवा आणि स्वामींचे मनापासून आभारी माना की आम्ही तुमची सेवा करतो आहे आणि तुम्ही आमच्याकडून ही सेवा करून घेत आहे. कारण की स्वामीही आपल्याकडून सेवा करून घेत असतात, त्यासाठी तुम्ही त्यांचे आभार माना. स्वामींवर विश्वास ठेवा आणि स्वामींचे मनोभावे सेवा करा. या गुरुपौर्णिमेला आपल्या हातून स्वामींची सेवा होते हे किती भाग्याचं आहे ना. गुरुने आपल्याला खूप काही दिलेले आहे. मग आता आपण आपल्या स्वामींची सेवा करूया. स्वामी हे आपले गुरु आहेत आणि आपल्याला खूप छान असं भाग्य लाभलेलं आहे की आपण स्वामींची सेवा करतो. आणि तुम्ही नक्कीच सेवा करून पहा, त्याचा तुम्हाला अनुभव येईलच. 21 जुलैला आहे गुरुपौर्णिमा आणि आपल्याला आपल्या गुरुची सेवा करायची आहे. 1 ते 21 जुलै तुम्ही ही स्वामींची सेवा करू शकता आणि सेवा करून पहा, तुम्हाला छान असे अनुभव येतील. खरंच एकदा स्वामींची सेवा तरी करून पहा. जे तुमचे दुःख आहे, जे संकट आहे, जे तुमचे त्रास म्हणजे तुमचं आजारपण आहे, काही असेल ते सगळं तुमचं दूर होईल. फक्त तुम्ही एकदा मनोभावे स्वामींची सेवा करा आणि स्वामींना सांगा की आम्हाला असा असा त्रास होत आहे, हे सगळं सांगा. तुमचं खरंच खूप छान असं होईल आणि तुम्हाला खरंच खूप छान असा अनुभव येईल. चला तर मग भेटूया आता नेक्स्ट पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.